माझा मनापासून नमस्कार. आज आपल्याला बोलवण्याचं कारण म्हणजे मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आठ ते नऊ वर्ष प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठेने पक्षाचं काम करतोय. आज पक्षामध्ये काम करत असताना जे जुने निष्ठावंत कार्यकर्ते किंवा निष्ठावंत पदाधिकारी आहेत त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये वेळोवेळी डावललं जातं. मी मागे पण ज्यावेळी या रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार आले होते त्यावेळी पण मी मागे सभेमध्ये बोललो होतो की उबाठामधून जे एकटे आलेले, कोणालाही पक्षातल्या कोणालाही विश्वासात न घेतलेले आणि भारतीय जनता पार्टीमध्ये तेरा जण इच्छुक असताना त्यांना शहराध्यक्षपद दिलं. ही खतखत माझ्यापासून अनेक पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची आहे, हे नाकारता येत नाही. आज तुम्ही बघताय की मी पदाचा राजी भारतीय जनता पार्टीच्या पदाचा आणि सदस्याचा राजीनामा देतोय. भारतीय जनता पार्टीच्या पदाचा आणि पक्षाचा राजीनामा देताना खूप दुःख वाटतंय, खूप वेदना होत आहेत. कारण का माझ्यासारखा कार्यकर्ता हा ग्राउंड लेवलमध्ये काम करतोय. मी कुठच्या पदासाठी, म्हणजे मला शहर अध्यक्ष पाहिजे, मला नगरसेवक पद पाहिजे किंवा मला तिकीट पाहिजे म्हणून मी तदा राजीनामा देत नाही. आज ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचे निरीक्षक हे चिपळूण शहरामध्ये आले होते, सन्माननीय अतुल अतुल काळसेकर आणि निरंजन डावखरे हे ज्यावेळी चिपळूणमध्ये इंटरव्ह्यू घेण्यासाठी आले होते त्यावेळी मी इंटरव्ह्यूमध्ये प्रभाग नऊ मध्ये हे आरक्षण सर्वसाधारण म्हणजे ओपन आरक्षण पडलं होतं. त्या ओपन प्रभाग नऊ मध्ये एक ओपन मधून विनोदजी कदम, विवेकजी गोखले, परिमल भोसले असे तीन ओपन मधल्या उमेदवारांनी अर्ज भरला होता आणि ओबीसी मध्ये फक्त शशिकांत मोदी यांनी हा अर्ज भरला होता. आम्ही त्यांना सर्वांनी विनंती केली की सर्वसाधारण जिथे आरक्षण पडलंय तिथे ब्राह्मण समाजाचे, म्हणजे त्या नऊ मध्ये ब्राह्मण समाजाचे आमचे मित्र विवेकजी गोखले आणि मराठा समाजाचे आमचे मित्र विनोदजी कदम आणि मी स्वतः इच्छुक होतो. आम्ही सर्वांनी त्यांना एवढं सांगितलं की जे ओपन आरक्षण पडलंय तिथे ओपन उमेदवारांना संधी द्या. आम्ही ओबीसी मध्ये ते लढू शकत नाही आणि जिथे ओबीसी आरक्षण पडलंय ते उमेदवार कोण इच्छुक असतील तिथे यांनी लढवा असं आम्ही त्यांना सांगितलं होतं. सन्मान्य काळसेकर साहेब म्हणाले मी वरिष्ठांना कळवतो, पण ती पण वेदना होतीच. आम्ही त्यांना सांगितलं होतं की शहर अध्यक्ष आहेत, त्यांनी पूर्ण शहराचा ताबा घ्या, त्यांना कुठचाही उमेदवार देऊ नका, जे ओबीसी आरक्षण पडलंय तिथे त्यांना लढवायला द्या. पण कुठच्याही प्रकारचे कोणालाही विश्वासात न घेता, जे इच्छुक उमेदवार होते त्यांना कोणालाही विश्वासात न घेता, कोणाशीही मीटिंग न करता त्यांनी डायरेक्ट यादी आठ जणांची पहिली यादी काल प्रशांतजी यादव यांनी प्रेस व्हॉट्सअपला टाकली. खूप दुःख वाटलं. म्हणजे आम्ही जे जुने जाणते कार्यकर्ते, जे पदाधिकारी आहेत, म्हणजे त्यामध्ये चित्राताई चव्हाण असू दे, सुरेखाताई खेराडे असू दे, सुरेखाताई खेराडे नगराध्यक्ष होत्या, महिला प्रदेशच्या उपाध्यक्ष चित्राताई होत्या, यांना पण कुठच्या प्रकारच्या ह्या प्रक्रियेमध्ये विश्वासात घेतलं नाही, डावललं, त्याला पूर्ण डावललं. आमचं म्हणणं सर्वांचं एकच आहे. आता बघा, जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष कामगार संघटनेचे विनोदजी कदम यांनी राजीनामा दिला. उद्या असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या पदाचा राजीनामा देतात, ते एका फक्त एका व्यक्तीमुळे, की त्या व्यक्तीने एक एक व्यक्ती म्हणजे कोण, शशिकांत मोदी, एका व्यक्तीमुळे असंख्य लोकांनी, मग आमचे विवेकजी गोखले असू दे, सुधीर पानकर असू दे, बूथ अध्यक्षपासून शक्ती केंद्र अध्यक्षापासून ह्या चिपळूण शहरामध्ये असंख्य राजीनामे येत्या येत्या दोन ते चार दिवसात नक्कीच सर्व देणार आहेत. याची पक्ष कधी दखल घेईल का? एका व्यक्तीमुळे, फक्त एका व्यक्तीमुळे, म्हणजे तुम्ही एका व्यक्तीमुळे हा भारतीय जनता पक्ष तुम्ही दावणीला लावलात का? माझी लढाई व्यक्तीशी नाहीये, पण आम्ही जे सर्व का, कार्यकर्ते पदाधिकारी जे काम करतोय ते प्रामाणिक काम करतोय. आम्ही निरंजन डावकरांनी मला परवा प्रश्न विचारलं की तू दहा नंबर मध्ये निवडणूक लढवशील का, किंवा तू को-ऑप्शनला जाशील का, स्वीकृत म्हणून जाशील का? मी बोललो साहेब काय विषय आहे, मी नऊ नंबर मध्ये फॉर्म भरलाय, मला दहा नंबर मध्ये मी जर गणिताचा अभ्यास केला तर मला इंग्लिशचा पेपर कशाला अचानक सोडवायला देत आहे? तुम्ही कोणासाठी एवढं करताय? शशिकांत मोदीसाठी एवढं करताय? बरं, शशिकांत मोदी, मी त्या निरंजन डावखरे साहेबांना एवढं विचारलं की साहेब तुम्ही आमदार झालाय त्यावेळी आमच्यासारखा कार्यकर्ता तुमच्या मागे होता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तुमच्या मागे होता म्हणून तुम्ही आमदार झालात, त्यावेळी तुमच्या विरोधात त्यावेळी होते आणि तुमची त्यांचं शिफारस पत्र घेऊन आलाय, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. ज्यावेळी शशिकांत मोदी तीन टर्म त्या वार्डातले नगरसेवक आहेत, तीन टर्म नगरसेवक आहेत, तिथे भारतीय जनता पार्टीचं मतदान आहे, भारतीय जनता पार्टीच्या मतदानावर तिथे निवडून येत आहेत.
जर खरोखर त्यांनी जर त्या नऊ नंबर प्रभागामध्ये, आत्ताचा जो नऊ नंबर प्रभाग आहे त्याचा प्रभाग आहे, त्यांनी खरोखर जर एवढ्या तीन टर्म मध्ये म्हणजे दहा वर्षात जर प्रामाणिकपणे काम केलं असेल तर मी त्यांना अशी विनंती करतो की तुम्ही पक्षाचा एबी फॉर्म घेऊ नका. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, चिपळूण शहराच्या आशीर्वादाने, चिपळूण शहराच्या नागरिकांच्या आशीर्वादाने, महालक्ष्मीच्या कृपेने मी उद्या प्रभाग नऊ मधून अपक्ष उमेदवारी भरत आहे. मी आपल्या माध्यमातून त्याला सांगू इच्छितो, मी भारतीय जनता पार्टीच्या जे कोण वरिष्ठ आहेत त्यांना सांगू इच्छितो की त्याला एबी फॉर्म देऊ नका. त्याला माझ्यासमोर माझ्यासमोर त्याला अपक्ष लढवायला तुम्ही संधी द्या, अपक्ष लढवायला त्याला संधी द्या. आज त्या वार्डामध्ये त्यांनी काय काम केलंय ते त्याला माहिती. ज्यावेळी मी चिपळूण शहरामध्ये आम्ही नगरपालिकेत नगरसेवक होतो त्यावेळी आमच्या विरोधात होते. आज इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र जे चालू होऊ शकलं नाही त्याला सर्वात मोठा कारणीभूत असेल तर शशिकांत मोदी. आज शालोमचं जे मधला त्याच्या गल्लीतला जो रोड आहे सिमेंट कॉन्क्रीटचा, त्या गटाराला विरोध करणारा शशिकांत मोदी. आणि एक breakingnews देतो, महायुतीचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत उमेश सकपाळ यांना विरोध करणारा पण शशिकांत मोदी. त्याला शहराध्यक्ष म्हणून विचारलं असता त्यांनी स्पष्ट सांगितलं हा उमेदवार चालणार नाही. त्यावेळी आम्ही पण होतो, पण पक्षाच्या झाकलीमुठ सव्वा लाखाची ही मी फक्त प्रेस घेतोय, ती फक्त का राजीनामा देतोय, मला नगरसेवक तिथे व्हायचं आहे, तिकिटासाठी मी राजीनामा, तिकीट नाही मिळालं, पक्षावर रागवलोय, वरिष्ठांवर रागवलोय म्हणून नाहीये. आमची लढाई आहे. आम्ही काय सांगतो की तो आरक्षणचा जो प्रभाग नऊ मध्ये आहे ओपन पडलंय, तिथे ओपनचे जे उमेदवार आहेत मग ते विनोद कदम असतील, विवेक गोखले असतील, परिमल भोसले असतील, त्यांच्यापैकी कोणाला कोणालाही द्या. हे आमचं म्हणणं आहे, हे आम्ही पक्षाला सांगतोय. म्हणजे जो काळ आला त्याला तुम्ही शहराध्यक्ष दिलं, जो काल आला त्याला तुम्ही नगरसेवक पद दिलं. हे जे आता राजीनामा सत्र चालू आहे ते एका व्यक्तीमुळे, ह्याची तरी वरिष्ठ कधी दखल घेतील का, हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आज एवढा नगरपालिका असताना त्रास दिलाय की विरोध करायचा आणि नंतर त्याचं काम करून मोकळं व्हायचं. मी तिथल्या वॉर्डच्या जनतेला आवाहन करतोय, प्रभाग नऊ मधल्या जनतेला आवाहन करतोय, सुशिक्षित वार्ड आहे, आमचा मराठा समाज पण तिथे खूप मोठ्या प्रमाणात, ब्राह्मण समाज खूप मोठ्या प्रमाणात, इतर समाजाची लोक मोठ्या प्रमाणात आहेत. मी तिथल्या नागरिकांना आवाहन करतोय की तुम्ही त्याला तीन टर्म निवडून दिलं, त्या तीन टर्म मध्ये त्यांनी त्या वार्डाचा किंवा प्रभागाचा विकास किती केलाय हे त्याला तुम्ही कधी विचारणार आहात का? कधी विचारणार आहात का?
दहा वर्षामध्ये त्यांनी वार्डाची वार्डाचा किती विकास केला का त्यांनी स्वतःचा किती विकास केला हे अख्ख्या चिपळूणला माहिती आहे. अजून ही पहिली प्रेस आहे, अजून रंगत वाढायची आहे. दोन तारखेला इलेक्शन आहे, मोजून आपल्याकडे दहा ते पंधरा दिवस आहेत. अजून महायुतीचे उमेदवार ठरत नाहीत आणि एकामेकाला विश्वासात न घेता याद्या पाठवल्या जात आहेत. तेवढं महायुतीला सोपं नाही आहे, ते समज समजत आहेत तेवढं सोपं नाही आहे. मी कुठच्या पक्षाच्या विरोधात नाही, कुठच्या उमेदवाराच्या विरोधात नाही. आमची लढाई आहे. इथे जे पक्षाची सिस्टीम चालले खालच्या लेवलला, जिल्हाध्यक्षपासून सगळ्यांची ती चुकीची पद्धत चाललेली आहे. आज उद्या आमचे संदीपजी भिसे राजीनामा देतील, असंख्य पदाधिकारी नाराज आहेत, त्याचा फटका नक्कीच भारतीय जनता पार्टीला आहे. आज तुम्ही बघा आठ नावं डिक्लेअर केले, त्यामध्ये तुम्ही एक दाखवा की असं चिपळूण नगरपालिकेमध्ये जाऊन विकासात्मक बोलणारं कोण आहे का, असं दाखवा एक नाव. म्हणून मला नगरसेवक पाहिजे म्हणून दिलेलं नाहीये. मी तिथल्या जनतेला आवाहन करतो की तुम्ही तुम्हाला विकास कसा असतो ते माझ्यासारख्या एखाद्या तरुणाला दाखवा. मी राजकारण करत नाही, मी समाजकारण करतोय. ह्या दृष्टीने मी बघतोय. मला एकदा संधी द्या, मी नक्कीच तुम्हाला सर्वांना विश्वास विश्वासात घेऊन. हे शशिकांत मोदी, दुसरी गोष्ट, हे शशिकांत मोदी जर एबी फॉर्म मिळाला नसता तर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात अपक्ष त्यांनी फॉर्म भरलाय दुसरा. नशिबाने त्यांना एबी फॉर्म मिळाला म्हणून तो अपक्ष भरलेला फॉर्म त्यांनी ठेवलेला आहे. म्हणजे बघा, पक्षाने त्यांना शहराध्यक्ष दिलं, जसं उबाठा आणि शिवसेनेने त्यांना तीन वेळा नगरसेवक बनवलं, सभापती बनवलं, जिल्हा नियोजनचा सभापती दिलं, शहर अध्यक्ष दिलं, त्यांचा तो राहिला नाही. आज मला बातमी कळली की शशिकांत मोदीने शशिकांत मोदीने एबी फॉर्म मिळाला नसता तर अपक्ष लढवायच्या तयारीत होता. म्हणजे किती त्याला पक्षनिष्ठा आहे ती त्याला पक्षाने ओळखलं पाहिजे. पार्टीवर प्रेम करणारे निष्ठावंत जरी काही राजीनामे दिले नसतील तरी येणाऱ्या दोन तारखेला नक्कीच चित्र आपल्याला स्पष्ट होईल. तसंच माझं भारतीय जनता पार्टीच्या किंवा कुठच्याही पक्षाच्या विरोधात माझी भूमिका राहणार नाही, एवढंच मी आपल्या माध्यमातून इथे सांगतोय. मला जे आज माहिती मिळाली मला जी आज माहिती मिळाली जी वरिष्ठातून जी वरिष्ठ लेवलला जी यादी होती ती यादी वेगळी होती आणि इथे का अचानक कोर कमिटी बसली, त्या कोर कमिटीमध्ये कोर कमिटीमध्ये अचानक यादी बदलण्यात आली. प्रभाग नऊ मधून त्यांनी असं केलं होतं की अ मध्ये सर्वसाधारण महिला आणि ब मध्ये सर्वसाधारण होतं.
मला ज्यावेळी निरंजन डावखरे साहेबांनी विचारलं की बाबा आपल्याला कोण उमेदवार चालेल, मी त्यांना तेच सांगितलं, विनोदजी कदम, विवेक गोखले किंवा परिमल भोसले यांच्यापैकी कोण उमेदवार देईल त्याचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू. आणि दुसरी म्हणजे प्रणालीताई सावर्डेकर यांनी पण त्या प्रभागामधून अर्ज भरला होता, तर त्याला असं सांगण्यात आलं की तुम्ही ओबीसी मध्ये आहात त्यामुळे तुम्हाला ती तिकीट मिळणार नाही. मग हे ओबीसीचं असताना ह्यांना तिकीट कसं काय देण्यात आलं? म्हणजे तिला वेगळा नाही आणि ह्याला वेगळा नाही, म्हणजे तुम्ही त्याला घेऊन चांगल्या निष्ठावंत पदाधिकाऱ्यांना डावलण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलं. दुसरी गोष्ट म्हणजे मी निरंजन डावखरे साहेबांना बोललो, जे आज आपल्याला पोलिसांचं सर्टिफिकेट लागतं, त्यांना मी दाखवलं, मी आणलंय नाही पण ह्या व्हॉट्सअपला आहे. त्या बोललो केसेस घेतल्यात ना, त्या परिमल भोसलेच्या वैयक्तिक नाही आहेत, पाच केसेस माझ्या अंगावरती आहेत, त्या कोणासाठी घेतल्यात? पक्षासाठी घेतल्यात, नेत्यांसाठी घेतल्यात. त्याचा तरी नेता कधी पक्ष कधी विचार करेल? एवढीच आमची आपल्या माध्यमातून विनंती आहे की शशिकांत मोदी हे स्वार्थापोटी ज्यावेळी लोकसभेला त्यांना साडेतीनशे मतं आम्ही लोकसभेला जेव्हा आम्हाला अडीचशे मताचं आम्ही तिथे लीड घेतलं होतं, विधानसभेला आम्ही साडेतीनशे मताचं लीड घेतलं होतं, त्याच्या वार्डात त्यावेळी त्याला कळलं की आपल्याला आता इथून विजय होणार नाही, म्हणून त्यांनी स्वार्थापोटी स्वतःच्या स्वार्थापोटी भाजपमध्ये आला. मग तुझी जर एवढीच खरोखर तू काम केलं, एवढा जर विकास केलाय तर मी जनता पण ओळखते की कोणाला निवडायचं आणि कोणाला हे करायचं. तर तुझं माझं मला एवढंच म्हणणं आहे की तू एबी फॉर्म घेऊ नकोस, मी पण अपक्ष लढवतो, तू पण अपक्ष लढव, जो काय कौल लागेल तो मान्य असेल. आणि मला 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 मान्यवर मला मान्यवर नेत्यांचे पण चांगल्या प्रकारे चांगल्या वाढच्या होतात, तुम्ही उमेदवार होतात, मग तुम्ही कोर कमिटीमध्ये कसे आलात? म्हणजे याचा अर्थ काहीतरी गौडबंदर आहे ना. म्हणजे जो उमेदवार होता तो कोर कमिटीमध्ये कसा घेतला? कुठेतरी आहे ना, पाणी मुरते ना कुठेतरी. मग काय तुमचं नक्की आहे ते एकदा तरी सांगा ना. तुम्ही नवीन नाही येणार संधी द्या, म्हणजे आम्ही तरी निष्ठावंत जे भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिक काम करतो ते तरी आम्ही थांबतो. दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेचा विभाग प्रमुख होतो, त्यावेळी थोडक्या मतान पडलो. दोन हजार नऊ मधून ज्यावेळी मला निलेश राणेंच्या मी पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळी काँग्रेसमध्ये होतो. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आमच्याकडे कोणती सत्ता नव्हती, आमच्याकडे कोणतं पद नव्हतं, निलेश राणे साहेबांकडे कोणतं पद नव्हतं, म्हणून आम्ही ह्यांच्यासारखं इकडून त्या पक्षात गेलो नाही. आम्ही एकनिष्ठ निलेश राणे जो प्रेम केलं. बघा तुम्ही म्हणताय निलेश राणे आज कुठच्या पक्षात आहे साहेब? शिवसेनेत आहेत. मी कुठे आहे? मी कुठे आहे? भाजपमध्ये. मग माझं त्यांच्यावरती प्रेम आहे, पण मी भाजपमध्ये पण प्रेम करतो ना. मी भाजपचा पण, मी आज भाजपचा कार्यकर्ता पण तुमच्यासमोर बसलोय. निलेश राणे माझे दैवतच आहेत, नारायण राणे माझे दैवतच आहेत, पण मी आज भारतीय जनता पार्टी म्हणून तुमच्या समोर आलोय.
जनतेने मला, मी जनतेला एवढंच सांगतो की तुमच्या तीन टर्म मध्ये दहा वर्षामध्ये तिथला विकास झाला नाही. माझ्यासारख्या एकदा तरुणाला, माझा चेहरा नवीन नाहीये, मला निशाणी जरी सव्वीस तारखेला मिळाली तरी परिमल भोसलेला चिपळूण नवीन नाही किंवा चिपळूणकरांना परिमल भोसले नाहीये. आम्ही अडीअडचणीला धावणारे कार्यकर्ते आहोत, आम्ही ग्राउंड लेवलला काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे जनतेला पण माहिती आहे, तिथल्या नागरिकांना पण माहिती आहे की मी ज्यावेळी शहरा शहरात माझी मुलगी ज्यावेळी आता अमृतसरला फिरायला गेले, तिचा मला काल फोन आला, तिने व्हॉट्सअपला बातमी बघितली, अरे डॅडी आता बास कर, तुझ्या प्रत्येक गोष्टीवर अन्याय होत असेल ना तर खरोखर बास कर. म्हणून ह्या गोष्टीचा वाईट वाटून मी राजीनामा दिला. मला माझ्या फॅमिलीपेक्षा, माझ्या मुलगीपेक्षा मला पक्ष अधिक नाही. अरे डॅडी किती दिवस तू सहन करणार? ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं म्हणून मी हा राजीनामा देतोय. खूप वाईट वाटलं. मला नगरसेवक व्हायचं म्हणणं आहे, मला पक्षाने ऑफर दिले की तू पाच वर्ष तुला स्वीकृत देतो, पाच वर्ष स्वीकृत देतो. नगरसेवकाने मला मला ऑफर दिले, पण मला नको आहे, मला नगरसेवक नको आहे. मला नगरसेवक असतं तर मी एवढी लढाई कशाला कळलं असतं? पण लोकांना पण कळू दे ही व्यक्ती काय, आज नगरपालिकेत जाऊन काय करणार ते आम्हाला पण माहिती आहे. माझं सांगण्याचा उद्देश, मी प्रेस का घेतो, त्याच्यावरतीच का बोलतोय की त्या जनतेला पण कळू दे की तुम्ही दहा वर्ष, पंधरा वर्ष, दोन टर्म, तीन टर्म त्याला निवडून देताय, का निवडून देताय? एका नवीन तरुणाला संधी द्या, बघा काय त्याचं चित्र होतंय ते तुमच्या वार्डातलं आणि शहरातलं. आज राधाकृष्ण नगरमध्ये ज्यावेळी आम्ही राधाकृष्ण नगर आम्ही नगरसेवक होतो, राधाकृष्ण नगरचे जेव्हा रोड बनत होते त्यावेळी विरोध करणारे कोण होते तर शशिकांत मोदी होते. हे मी ठामपणे सांगतो. आणि राधाकृष्ण मधले इथे अनेक मान्यवर इथं आले, दोघं तिघे जण, त्यांना पण विचारा तुम्ही कधी पण. मी माझ्या मुलगीच्या आग्रहास्तव राजीनामा दिलाय. माझं भारतीय जनता पार्टीवरती प्रेम आहे, राणे साहेबांवरती प्रेम आहे, पण शेवटीला माझी मुलगी आहे, ती मुलगीपेक्षा मला काय अधिक नाही. एवढंच मी तुम्हाला सांगतो. काय तुम्हाला सांगितलं ना, एबी फॉर्म त्याला आता दिलाय, त्याचं नाव आलंय. मी पण स्वाभिमानी आहे. त्यांनी एबी फॉर्म, मी तुम्हाला काय मागाशी बोललो की त्यांनी जर त्याची हिंमत असेल, जर खरोखर त्यांनी काम केलं असेल तर त्यांनी स्वतंत्र लढावं, अपक्ष लढावं, माझी तयारी आहे त्याच्यासमोर लढावं. पण मी आता त्याचं नाव डिक्लेअर झाल्यावरती मी, अहो मला स्वीकृत मिळत होतं पाच वर्ष, स्वीकृत पाच वर्ष मिळत होतं, मी घेतलं नाही. मी पदासाठी जात नाहीये, लक्षात घ्या. जे आमच्यावरती येऊन लागतायत बाहेरून आणि आम्हाला त्रास होतोय त्या गोष्टीचा, म्हणून असं तुम्हाला एक चार पाच दिवसात दिसतील, आठ दिवसात दिसतील किती पक्षाचे राजीनामे देतील ते. म्हणजे तुम्हाला जर बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख जर राजीनामे देत असतील तुमच्या पक्षात राहिलं काय? तो स्वतः म्हणतो अरे मला भारतीय जनता पार्टी अजून समजला नाही. अरे तुला समजला नाही तर राजीनामा दे ना तू. तुला जर भारतीय जनता पार्टी समजला नाही ना तर राजीनामा दे. मी रडणारा कार्यकर्ता नाही, मी लढणारा कार्यकर्ता आहे. माझ्या अंगावरती पण पाच ते सहा केसेस आहेत.
मला असंख्य पक्षाची ऑफर येते, पण मी जात नाही. मी पण तेवढा स्वाभिमान आहे. शकते, नाकारता येत नाहीये, असू शकते.
तुम्ही आता बोलत की ऑफर
मी काय सांगितलं, ऑफर आलाय पण मी जा, माझा तो स्वाभिमान, मला अपक्ष लढवायचा. मला कुठच्या, एक लक्षात ठेवा, आज जरी मला कुठच्या दुसऱ्या पक्षातून तिकीट आलं तर त्यांनी केलं ते मीच केलं असं म्हणेल ना. तो दुसऱ्या पक्षासाठी तिकीट घेण्यासाठी आलाय ना, त्याला तिथे पराजय दिसतोय म्हणून भाजपमध्ये आला ना तो. मला कुठच्या पक्षात जायचं आहे,
तुम्ही आता काय बोलणार की माझी भाजपमध्ये इष्ट आहे, राणे साहेबांमध्ये इष्ट आहे, मग तुम्ही ते त्यांनी गेले तर तिथेच करणार.
कुठे मी पक्षात अपक्ष लढवतोय ना, मी अपक्ष लढवतोय, पक्षासाठी लढवतोय. मी कुठे दिला राजीनामा दिला म्हणजे असं नव्हे, मी अपक्ष लढवतोय. ते इथल्या सच्च्या कार्यकर्त्याची व्यथा आहे. ही व्यथा तुम्ही जर लावत असाल ना तर सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत व्यथा जाऊ दे की आमच्यावरती किती डावललं जातं, आमच्यावरती किती अन्याय होत होत जातो तो बघा. ज्या माणसाचं पक्षासाठी योगदान नाही त्याच्यासाठी तुम्ही एवढं करताय, हेच मला सांगायचं, हेच तुमच्या माध्यमातून त्याला पोहोचवा.
तुम्ही राजीनामा दिला.
म्हणून म्हणून मी इथपर्यंत आलोय.
एक
अध्यक्ष पाहिजे होतं. आज आमदार निलेश राणे आहेत, हे म्हणतात मी शेवटीला माझे दैवत आहेत. निलेश राणे साहेब आमदार आहेत, खासदार राणे साहेब आहेत, नितेश राणे मंत्री आहेत, तिन्ही माझ्या घरची आहेत, मी त्यांच्या घरचा आहे. मला जर शहराध्यक्ष पाहिजे होतं तर मी राणे साहेबांना सांगितलं असतं मला शहराध्यक्ष पाहिजे, तर खरोखर मला ते शहराध्यक्ष मिळालं असतं. पण आमच्याकडे तेरा नावं होती, तर मी विचार केला तेरापैकी कोण जर काम करणार असेल त्याला शहराध्यक्ष होते. मी त्यांच्याकडे वशिलाला गेलो नाही, मी त्यांच्याकडे मागायला गेलो नाही, हे त्यांनाही विचारा. आणि आजही तिथं आहे, आज मी नगरपालिकेत नगरसेवक त्यांच्याकडे मागायला गेलो नाहीये, मागायला गेलो नाही. हे सर्वसाधारण आरक्षण पडलंय, माझा वार्ड ओबीसी पडलाय म्हणून मी आलोय असं पण नाहीये. नवीनांना संधी मिळू दे. आमच्या जे काम करणारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, आज विनोदजी कर्णव असू दे, आमचे ते विवेकजी गोखले असू दे, आज बूथ अध्यक्ष केंद्र प्रमुख आहेत, त्यांना तिकीट मिळालं असतं ना तरी मला समाधान होतो. यांचं जे वाक्य आहे ना त्याला तेच सांगितलं, मी राणे साहेबांकडे शहराध्यक्षासाठी पण गेलो नाही आणि नगरपालिकेच्या नगरसेवकाच्या तिकिटासाठी पण गेलो नाही.
पण तुम्हीच म्हणाले आता की ही जे काही हेराफेरी झाली.
की आम्ही ज्या मागितलेल्या सीट होत्या प्रभाग नऊ मध्ये, ते भारतीय जनता पार्टीच्या नऊ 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 मध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी दोन सीट मध्ये प्रणालीताई सावर्डेकर आणि परिमल भोसले हे नाव असलं पाहिजे असं मला खात्रीशीर एका माणसाने सांगितलं होतं. तर मी तुम्हाला तेच सांगतोय की इथे येऊन ती यादी बदलले, कुणी बदलले ते आता माझी प्रेस झाली होती, घेतील प्रेस. आणि आता एक मिनिट, सगळेच प्रश्न मला विचारू नका. आता आपल्या अजून इलेक्शनला पंधरा दिवस खूप आहेत, अजून वादळ खूप व्हायचं आहे, अजून बरेच लोकांच्या चिपळूणमध्ये एंट्र्या व्हायची आहेत, त्यामुळे जरा आता हा विषय शांत राहावा. माझं एवढंच म्हणणं आहे, मी माझ्या नगरसेवकासाठी तिकिटासाठी राजीनामा दिलेला नाहीये.